कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाला विकासात्मक ऊर्जा देण्याचं काम केलं असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं आहे.
बघितला बघितला बारावीतच सांगितलं असतं की तुम्ही एमबीबीएस झाला म्हणून, त्या फंद्यामध्ये मी काही पडलो नाही. पण एक मनापासूनची इच्छा होती की ज्या सामाजिक क्षेत्रामध्ये आपण काम करतोय त्या सामाजिक क्षेत्राला वेगळ्या पद्धतीचं काहीतरी या रत्नागिरी मतदारसंघामध्ये वलय निर्माण करून द्यावं. पण दोन हजार चार ला मी आमदार होतो, दोन हजार नऊ ला मी आमदार होतो, दोन हजार चौदा ला मी आमदार होतो, दोन हजार एकोणीस ला मी आमदार आहे. परंतु खऱ्या अर्थानं या मतदारसंघाला विकासात्मक ऊर्जा देण्याचं काम जर कोणी केलं असेल जोशी साहेब, तर तुमच्या एकनाथ शिंदेनी केलं, ते मला प्रामाणिकपणाने इथं सांगितलं पाहिजे. कारण जे जी फाईल जे जी फाईल मी त्यांच्याकडे घेऊन गेलो त्या फाईलवर ती फाईल कसली आहे, कशासाठी आहे, कशासाठी पैसे उदय सामंत मागतोय त्याचा विचार न बघता दुसरीकडे बघत असताना देखील माझ्या फाईलवर एकनाथ शिंदे साहेबांनी सह्या केला राज्याचा मुख्यमंत्री म्हणून, म्हणून या सगळ्या विकासात्मक डोलाराला आम्ही ताकद देऊ शकलो. आज लोटलीकर डॉक्टर साहेब देखील या ठिकाणी आहेत. डॉक्टर साहेब, तुम्हाला दोघांना रत्नागिरीचे डॉक्टरांचे प्रतिनिधी म्हणून मला धन्यवाद द्यायचे आहेत. काल एक असा प्रश्न निर्माण झाला की उदय सामंत हॉस्पिटल कशासाठी काढतोय? आपण कोकणातले आहोत, विशेषतः रत्नागिरीतले आहोत. तावडे साहेब, शंका येणं ही स्वाभाविक आहे. अनेकांनी मला विचारलं आता मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल झाल्यानंतर प्रायव्हेट डॉक्टर तुमच्या विरोधामध्ये जातील. मी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की माझ्या रत्नागिरी शहरातल्या डॉक्टरांना एक वेगळा संस्कार आहे. कारण मी मतीनजींना ज्यावेळी फोन करतो, लोटलीकर डॉक्टरांना फोन करतो, अनेक प्रायव्हेट डॉक्टरांना फोन करतो, तरी कसलीही पैशाची तमा न करता तो पेशंट घरी गेला पाहिजे त्याची तजवीज करणारे माझे रत्नागिरीतले सगळे डॉक्टर आहेत आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याच्यामुळे त्याच्या तो धब्बा जो काही काल लागला होता तो मतीन सर फुसला गेला. हे एक विधायक काम आम्ही एवढ्यासाठीच करतो की ग्रामीण भागातून मी लहानाचा मोठा झालो आणि ग्रामीण भागातनं लहानाचा मोठा होत असताना नक्की हेल्थचे इश्यू काय असतात आणि ज्याला आपण अंगावर काढणं म्हणतात ते ग्रामीण भागातली लोक किती करतात हे आपल्याला माहिती आहे. त्याचं कारण फक्त आर्थिक भार स्वतःच्या कुटुंबावर पडू नये यासाठी स्वतःचा आजार दुसऱ्याला सांगायचा नाही आणि त्याच्यासाठी आपल्या शरीराची वाट लागली तरी चालेल, परंतु आपलं आर्थिक बर्डन कुटुंबावर आणायचं नाही, ही आमच्या ग्रामीण भागातल्या जनतेची एक भूमिका असते. शहरात देखील अनेक ठिकाणी आहे. आणि म्हणून मी विचार केला की कुठेतरी गरिबांना न्याय देणारं हॉस्पिटल असलं पाहिजे. तुम्ही तर सगळी मंडळी देतात, म्हणजे याचा अर्थ वेगळ्या अर्थाने घेऊ नका, पण त्याच्यामध्ये शासनाने जबाबदारी घेतली पाहिजे. शासन आम्ही फक्त सांगतो की आमच्याकडे सिव्हिल हॉस्पिटल आहे, आमच्याकडे मेडिकल कॉलेज आहे, परंतु शासनाने ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे की आर्थिक दुर्बल घटक हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर त्याला बरं करून मोफत सोडण्याची जबाबदारी शासनाने घेतली पाहिजे, त्याचं ऑपरेशन देखील मोफत झालं पाहिजे. ही भूमिका ज्यावेळी मी बघितली आणि ठाण्याला एका हॉस्पिटलमध्ये गेलो, ते स्वतः तुम्ही सगळ्यांनी मिळून, बरोबर बरोबर ना, तुम्ही सगळ्यांनी मिळून उभं केलं एक हॉस्पिटल आहे. आणि त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की
रत्नागिरी शहरातील मजगाव रोड येथे नव्याने उभारण्यात आलेल्या लोकमान्य टिळक कॅशलेस मल्टीस्पेशालिटीचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आणि जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग आदींच्या उपस्थितीत करण्यात आला. रत्नागिरी येथे मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात आल्याबद्दल जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी समाधान व्यक्त केले.
सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत रत्नागिरी नगर परिषदामार्फत सर लोकमान्य बाल गंगाधर टिळक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आज आपल्या शहराचे आणि ग्रामीण क्षेत्राचे सर्वसामान्य नागरिकांसाठी मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. या हॉस्पिटलमध्ये म्हणजे सगळे आहे, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे, ओपीडी, आयपीडी, कॅज्युअलिटी हे सगळे आपण टप्पे टप्पे आपण सगळे आणणार आहे. आणि त्यासाठी इथे फाउंडेशनचे लोक ऑलरेडी प्रदीपजींनी सांगितलं डिटेलमध्ये, पण प्रशासनामार्फत सुद्धा जे जे फंड जे जे लागणार आहे ते सर्व माननीय पालकमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेमध्ये आम्ही ते करणार आहे. पहिले मी नॉर्मली सर हॉस्पिटल म्हणजे मी कोणाला हे सांगणार नाही की भरभरून तुम्ही लाभ घ्यावा, because hospital म्हणजे तुम्ही दूरच राहायला पाहिजे. बट ज्यांना कंपल्सरीली आवश्यक आहे, ज्यांचे लाईफस्टाईल डिसिजेस आहे जसं डायबिटीज किंवा बाकीचे अदर इश्यूज ज्यांचे काही मेडिसिन्स असा हे नाही आहे, क्युरेटिव्ह मेडिसिन्स नाही, तर त्यांच्यासाठी नक्की त्यांनी हे सगळे फॅसिलिटीजचा फायदा घ्यावा. आणि पुन्हा मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि सरांचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो सर की आज finally sir before code of conduct आम्ही सुद्धा एकदम घाईमध्ये आहे सर, कधी लागू शकतो आम्हाला सुद्धा माहिती नाही आहे, <laughs> पण हे संपूर्ण झालेलं आहे सर, त्यासाठी सुद्धा आपले धन्यवाद. Thank you. Jai Hind.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.